G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा विधानसभा मतदारसंघातून अनुसूचित राखीव मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने सातलिंग स्वामी इच्छुक असल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना स्वामी म्हणाले की, महाविकास आघाडीकडून सध्या उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक असून सर्व स्तरावर नियोजन झाले आहे. गावागावात गाठीभेटी होत आहेत. गाठीभेटीचा पहिला टप्पा संपला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की, प्रहारचे नेते आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत स्वेच्छेनिवृत्ती सत्कार उमरगा शहरात होणार आहे. तदनंतर निवडणुकीची रूप रूपरेषा स्पष्ट होईल. निवडणुकीत कोणत्याही अधिकृत पक्षाच्या वतीनेच निवडणूक लढविणार आहे, अपक्ष निवडणूक लढविणार नाही असे स्पष्ट सांगितले आहे. इच्छुक तर सर्वजण आहेत. तळागाळातील सर्वजण व वरिष्ठांना विश्वासात घेऊन मी विधानसभा निवडणुकीत उतरणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. यावेळी त्यांच्यासोबत ॲडव्होकेट शीतल चव्हाण भालेराव हे होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.